राज्यपालांना काळे झेंडे दाखवण्याचा आझाद हिंदचा इशारा. शेतकरी विरोधी अध्यादेश रद्द करावा, जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करावे, गहाळ महिला मुलींचा शोध लावावा. शेतकरी विरोधी महामहिम राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या निषेधार्थ काळे झेंडे दाखवून निषेध नोंदवण्याचं आंदोलन आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे पाटील यांनी आज जाहीर केलंय. 6 सप्टेंबर 2024 रोजी राज्यपाल यांच्या स्वाक्षरीनं पारित आदेशात शेतकऱ्यांनी शेतातील झाडाची फांदी तोडल्यास 50,000चा दंड करण्याचा जुलमी अध्यादेश रद्द करावा. बुलढाणा जिल्ह्यातील अवैध धंद्यांमुळे क्राईम रेट वाढला आहे, त्यामुळे अवैध धंदे बंद करावे, गहाळ महिला मुलींचा शोध लावावा, वन विभागातील गैरकारभाराची चौकशी करावी, अनधिकृत वृक्षतोड करणाऱ्यांना संबंधितांवर नियमानुसार कारवाई करावी, यांसह यापूर्वी दिलेल्या निवेदनातील मागण्यांची पूर्तता करावी. आझाद हिंद शेतकरी संघटनेसह विविध सामाजिक संघटना व राजकीय पक्षांनी वेळोवेळी आंदोलन दिले, निवेदन दिले, सदर तक्रारी केल्या, परंतु कोणतीही कारवाई झाली नाही. याकरता राज्यपाल महोदयांची भेट आझाद हिंदच्या शिष्टमंडळानं मागितली होती, परंतु सदर भेट नाकारल्यामुळे राज्यपालांचा निषेध करून काळे झेंडे दाखवण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे पाटील, माजी विदर्भ संपर्क प्रमुख शेख सईद, माजी तालुका प्रमुख शेख युसुफ आदींच्या स्वाक्षऱ्या निवेदनावर असून जिल्हाधिकारी गृह विभाग बुलढाणा यांना निवेदन देत आंदोलन जाहीर केलंय. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अस्लम शहा, बुलढाणा.
बुलढाणा जिल्ह्यातले अवैध धंदे बंद झाले पाहिजे. शेतकऱ्यांनी जर झाडाची फांदी तोडली त्याला 50,000 रुपयाचा अध्यादेश राज्यपालांच्या सहीने काढला, तो रद्द झाला पाहिजे. महिला गहाळ झाल्या, महिलावर होणारे अन्याय अत्याचार या अनुषंगानं आम्ही जिल्ह्यातल्या समस्या घेऊन राज्यपाल आणि मुख्यमंत्री महोदयाला मागील 3 वर्षापासून पत्रव्यवहार केला, परंतु अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. त्याच्या निषेधार्थ आम्ही उद्या राज्यपाल साहेबांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करणार आहोत. जर या अनुषंगानं त्यांनी त्वरित दखल घेतली नाही तर यापुढे आम्ही आणखी तीव्र आंदोलन करू, हा इशारा चेतावणी आम्ही या माध्यमातून महाराष्ट्राचे राज्यपाल यांना देत आहोत.